आझाद मैदानामध्ये Uddhav Thackeray आणि संजय राऊत आझाद मैदानामध्ये दाखल झालेले आहेत. हिंदीच्या मुद्द्यावरून ठाकरेंच्या शिवसेनेकडून जीआरची होळी केली जाणार आहे आणि Uddhav Thackeray उपस्थितीत जीआरची प्रतिकात्मक होळी केली जाणार आहे. आपण पाहतोय बरेच समर्थक आणि बरेच कार्यकर्ते यावेळी जमलेले आहेत.
सर सावकाश सावकाश सावकाश.
हिंदीच्या मुद्द्यावरून जीआरची होळी करण्याच्या प्रयत्नात हे सगळे समर्थक आणि कार्यकर्ते बरेच बॅनर्स त्यांच्या हातामध्ये दिसत आहेत. जोरदार घोषणाबाजी होते. बरेच समर्थक आणि कार्यकर्ते यावेळी जमल्याचं दिसतंय. Uddhav Thackeray आणि संजय राऊत नुकतेच आझाद मैदानामध्ये दाखल झालेले आहेत. हिंदीचा जो मुद्दा आहे ज्यावरून बऱ्याच दिवसांपासून वाद उफाळून आलेला आहे आणि त्याच हिंदीच्या मुद्द्यावरून ठाकरेंच्या शिवसेनेकडून या जीआरची होळी केली जाणार आहे. Uddhav Thackeray उपस्थिती आणि Uddhav Thackeray उपस्थितीमध्ये या जीआरची प्रतिकात्मक होळी केली जाणार आहे. आपण पाहिलं की आज सुद्धा या जीआर वरून बरेच आरोप प्रत्यारोप झाले, सर्व पक्षांच्या प्रतिक्रिया सुद्धा आल्या. मात्र याच हिंदीच्या मुद्द्यावरून हा मुद्दा ज्वलंत असताना आता याच मुद्द्यावरून या जीआरची होळी करण्यासाठी ठाकरेंच्या शिवसेनेचे कार्यकर्ते आणि समर्थक एकवटल्याचं पाहायला मिळतंय.
हॅलो हॅलो
तर यावेळी ठाकरेंची शिवसेना बरीच आक्रमक झाल्याचं पाहायला मिळतंय.
बोल.
मोठमोठ्या घोषणा सुद्धा आपल्याला ऐकू येत आहेत. हिंदीच्या मुद्द्यावरून ठाकरे सेना आक्रमक झालेली आहे आणि याच मुद्द्यावरून ठाकरे सेनेकडून जीआरची होळी करण्यात येते. नुकतेच Uddhav Thackeray आणि संजय राऊत यावेळी दाखल झालेले आहेत. हातामध्ये मशाल पेटवून या जीआरची होळी करण्यात येणार आहे आणि आपण पाहतोय पोलिसांचा सुद्धा बराच मोठा बंदोबस्त तैनात करण्यात आलेला आहे आणि त्याच पार्श्वभूमीवर या शिवसैनिकांकडून बऱ्याच मोठ्या घोषणाबाजी सुद्धा केल्या जात आहे. आणि याच संदर्भात बॅनरबाजी सुद्धा करण्यात आलेली होती. हिंदी सक्तीच्या सरकार निर्णयाची होळी करूयात, मराठी माणसाच्या एकजुटीची ताकद दाखवूया या आशयाखाली बॅनर आपण पाहिले. त्यानंतर आता विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे हे सुद्धा या ठिकाणी दाखल झालेले आहेत. हिंदीच्या मुद्द्यावरून जीआरची होळी केली जाणार आहे आणि Uddhav Thackeray नेतृत्वात हे त्यांचं आंदोलन.
मराठी माणूस भडकला, हिंदुहृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचा शिवसेना पक्ष प्रमुख उद्धवसाहेब ठाकरे यांचा शिवसेना प्रमुख आदित्य साहेब ठाकरे यांचा.
हिंदी सक्ती विरोधात ठाकरेंची शिवसेना बरीच आक्रमक झालेली आहे, मनसे सुद्धा बरीच आक्रमक झालेली आहे. मात्र नुकतीच हे आपण दृश्य पाहतोय, हिंदीच्या मुद्द्यावरून या जीआरची होळी केली जाणार आहे आणि त्यासाठीच हे ठाकरेंच्या सेनेचे समर्थक आणि कार्यकर्ते एकवटल्याचं दिसतंय.
मुंबई महापालिका निवडणुकीच्या मुंबई महापालिका निवडणुकीच्या दृष्टीनं मुंबई महापालिका महापालिकेच्या दृष्टीनं हिंदी आणि मराठी मतांमध्ये विभाजन करण्याचा प्रयत्न दिसतो.
मोठ्या घोषणाबाजी त्यांच्याकडून होत आहेत.
मला वाटत नाही. एक महत्वाचं आहे, भाजपला सगळीकडे राजकारण दिसतं, पण आम्ही पहिल्यापासून सांगितलंय कुठच्याही भाषेला विरोध नाही, कुठच्याही समाजाला विरोध नाही, पण कुठची सक्ती आम्ही चालू देणार नाही.
ज्या पद्धतीनं भाजपच्या नेत्यांच्या प्रतिक्रिया येऊ लागलेल्या आहेत, याचा अर्थ दोन्ही बंधू एकत्र येत आहेत त्याची भाजपनं धास्ती घेतली म्हणायचं?
ये डर अच्छा है.
चालवू देणार नाही अशी प्रतिक्रिया नुकतीच आदित्य ठाकरे यांनी दिलेली आहे. हिंदी सक्तीच्या मुद्द्यावर ठाकरे सेनेकडून जीआरची होळी करण्यासाठी हे सगळे समर्थक आणि कार्यकर्ते एकवटलेले आहेत. नुकतेच अंबादास दानवे सुद्धा दाखल झालेले आहेत. आझाद मैदानावरून आपण हे ताजी दृश्य पाहतोय. त्यानंतर Uddhav Thackeray आणि संजय राऊत सुद्धा या ठिकाणी दाखल झालेले आहेत. हिंदी सक्ती चालू देणार नाही असं वक्तव्य नुकतंच आदित्य ठाकरे यांनी केलेलं आहे. अधिकची माहिती घेऊयात, आमचे प्रतिनिधी श्रेयस सावंत आपल्यासोबत आहेत. श्रेयस, बऱ्याच मोठ्या प्रमाणात घोषणाबाजी करण्यात येते. अंबादास दानवे नुकतेच आलेले पाहिलेले आहेत. आणखी कोण कोण नेते दाखल होणार आहेत?
खरं तर आपण बघू शकतो तर पाच तारखेच्या मोर्चाची ही पहिली नांदी असं आपल्याला म्हणावं लागेल, कारण आत्ताच्या घटकेला आपण बघू शकतो तर ठाकरे गटाचे सगळे प्रमुख नेते मंडळी असतील, Uddhav Thackeray असतील, सगळीच लोक तिकडे आलेले आहेत आणि सगळीच लोक आपला विरोध दर्शवून दिसत आहेत. हे सगळ्यात जास्त महत्त्वाची गोष्ट आहे, कारण सगळे लोक आपला विरोध करतायत. त्यासोबत आपण बघू शकतो मनसैनिक पण ते मोठ्या प्रमाणात इकडे आले आहेत. आपण बघू शकतो तर नितीन सरदेसाई असतील ते इथे आले, आदित्य ठाकरे इकडे आले आहेत. कुठे ना कुठे आपला जो हिंदी सक्तीचा मुद्दा आहे त्याला विरोध करण्यासाठी आता मोठ्या प्रमाणात सगळीच नेते मंडळी इकडे आले आहेत. आपण बघू शकतो तर काँग्रेसकडून हर्षवर्धन सपकाळ पण इकडे आलेले आहेत श्रद्धा, आणि कुठे ना कुठे बाहेर बघू शकतो बाहेर आता त्या गोष्टीची जो जी आर आहे त्याची होळी करण्यात येत आहे आणि या खऱ्या अर्थानं हेच सगळ्यात जास्त महत्त्वाचं आहे. सामाजिक कार्यकर्ते असो, नेते मंडळी असो, ठाकरे बंधू असो, हे आता एकत्र येताना दिसतात आणि कुठे ना कुठे उद्या अधिवेशन आहे, अधिवेशनाच्या अगोदर आम्हाला आमचा विरोध दर्शवायचा आहे आणि तो दर्शवण्यासाठी आज ही सगळीच मंडळी इकडे आली आहेत असं आपल्याला म्हणावं लागेल. एकंदर पाहिलं तर सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा हाच आहे की हिंदी सक्ती होऊ देणार नाही हे सांगितल्यानंतर हा बहुधा पहिल्यांदा या दोन ठाकरे बंधूंच्या खऱ्या अर्थानं पहिल्यांदा एकत्र येण्याची नांदी आहे आणि जी खऱ्या अर्थानं आपलं चित्र त्याच्या बाहेर पाहायला मिळतंय. जे पॅम्पलेटचे हिंदी सक्ती विरोधातले ते मोठ्या प्रमाणात पॅम्पलेट जाळण्यात येत आहेत, जी आर जो आहे तो जाळण्यात येतोय, अनेक कार्यकर्ते आहेत, अनेक खरं तर कलावंत आहेत, ते सगळे एकत्र इकडे येताना दिसतात. आणि आता आपण इकडे पत्रकार संघात आहोत आणि बघू शकतो तो लोक आता हळूहळू येताना दिसत आहेत. एकंदर पाहिलं गेलं सगळ्यात महत्त्वाची ही गोष्ट पण आहे, हेच खरं तर सगळ्यात महत्त्वाचं होतं करणं. आणि आपल्यासोबत खऱ्या अर्थानं आता सर तुम्ही विरोध दर्शवण्यासाठी इकडे आला आहात, हिंदी सक्तीचा विरोध करण्यासाठी सगळीच मंडळी, मग ते ठाकरे असतील, दोन राज ठाकरे किंवा Uddhav Thackeray, काँग्रेस, हे सगळे एकत्र आले दिसत आहेत, काय सांगायला बद्दल?
नाही नाही, काँग्रेसचे किंवा ठाकरेंचा प्रश्न नव्हे, महाराष्ट्रातली बारा कोटी जनता पहिलीपासून हिंदी सक्ती.
येस येस बोला.
तर आपण पाहतोय Uddhav Thackeray यांच्या नेतृत्वाखालील शिवसेनेने हिंदी भाषेच्या मुद्द्यावरून एक सरकारी अध्यादेशाची प्रतिकात्मक होळी केली आहे आणि त्याच संदर्भात या जी आरची होळी करण्यासाठी हे ठाकरेंच्या शिवसेनेचे कार्यकर्ते आणि समर्थक एकवटल्याचं पाहायला मिळत आहे. हातामध्ये जळती मशाल घेऊन हे सगळे समर्थक एकवटल्याचं पाहायला मिळतंय. नेमका मुद्दा काय आहे? आंदोलन हे जे आहे ते हिंदी सक्ती विरोधात सुरू आहे आणि विशेषतः त्रिभाषा सूत्री जी आहे त्या संदर्भात जो जी आर काढण्यात आलेला होता त्या जी आरला ठाकरे गटाचा विरोध आहे आणि या जी आरमुळे प्राथमिक शाळांमध्ये हिंदी भाषेची सक्ती केली जात असल्याचा त्यांचा आरोप आहे आणि त्याच आरोपावरून आजचा आजच्या जी आरची ही होळी करण्यासाठी होळी करण्यासाठी हे सगळे आंदोलक एकवटल्याचं दिसतंय. Uddhav Thackeray शिवसैनिकांना या जी आरची राज्यभर म्हणजेच प्रत्येक जिल्ह्यामधून आणि तालुक्यामधून होळी करण्याचे आदेश दिलेले आहेत आणि त्याचनुसार ही नुकतीच आपण जी दृश्य पाहतो मुंबईच्या आझाद मैदानावरून जी आरची प्रतिकात्मक होळी काढण्यात आल्याची दृश्य. आपण पाहिलं की आंदोलनावर राजकीय वर्तुळामधून सुद्धा विविध प्रतिक्रिया उमटताना दिसल्यात. भाजपच्या केशव उपाध्ये यांनी सुद्धा टीका केल्याचं दिसतंय. मात्र दुसरीकडे ठाकरे गट हिंदी सक्ती विरोधात केवळ प्रतिकात्मक आंदोलन करून थांबणार नाहीये, तर पाच जुलै रोजी उद्धव ठाकरेंच्या उपस्थितीमध्ये एक भव्य मोर्चा सुद्धा काढला जाणार आहे. आणि नुकतीच आमच्या प्रतिनिधींनी जी माहिती दिली, श्रेयस जसं मगाशी म्हणाला की त्याच पाच जुलैच्या मोर्चाच्या पार्श्वभूमीवर हा जो पहिला टप्पा आहे, या पहिल्या टप्प्याची नांदी म्हणून या जी आरची होळी आणि हे समर्थक एकत्र आल्याचं पाहायला मिळतंय. हिंदी सक्तीचा जो मुद्दा आहे त्या मुद्द्यावरून या जी आरची होळी करण्यासाठी होळी काढण्यासाठी हे सगळे ठाकरेंच्या शिवसेनेचे कार्यकर्ते समर्थक एकवटलेले आहेत. मोठमोठे बॅनर्स सुद्धा आपल्याला यावेळी या दृश्यांमध्ये पाहायला मिळत आहेत. मोठमोठ्या घोषणाबाजी या समर्थकांकडून. नुकतंच आपण पाहिलं की विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे हे सुद्धा दाखल झालेले होते आणि त्यानंतर Uddhav Thackeray आणि संजय राऊत सुद्धा दाखल झाल्याची माहिती आहे. काही वेळातच Uddhav Thackeray आता पुढची त्यांची भूमिका सांगतील, ते काय बोलतात ही ताजी दृश्य आपण पाहतोय. Uddhav Thackeray आझाद मैदानावर दाखल झालेले आहेत आणि या संदर्भात अधिकचे अपडेट घेऊयात. आमचे प्रतिनिधी निखिल चव्हाण आपल्यासोबत आहेत. निखिल, आपण पाहतो एकीकडे कार्यकर्ते आक्रमक झालेले आहेत, मोठ्या घोषणाबाजी होत आहेत, दुसरीकडे विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे आणि Uddhav Thackeray सुद्धा दाखल झाल्याचं दिसतंय.
नक्कीच सध्या आपण पाहिलं तर या ठिकाणी आता आंदोलनाला सुरुवात झालेली आहे. आपण पाहतो सुद्धा या, या ठिकाणी Uddhav Thackeray स्वतः उपस्थित झालेले असून आदित्य ठाकरे त्यांच्यासोबतच त्यांचे नेते संजय राऊत आणि अन्य नेते अरविंद सावंत त्यांच्यासोबतच, अ, विविध नेते आहेत ते देखील या आता आझाद उपस्थित झालेले आहेत आणि आझाद मैदानाच्या बाहेर या ठिकाणी या आंदोलनाला सुरुवात झालेली आपल्याला पाहायला मिळते.
हिंदी विषय लादणं पहिलीच्या विद्यार्थ्यांवर हे योग्य होणार नाही हे सांगण्यासाठी हा विरोध जबरदस्त ताकदीने होतोय.
सर, ती ताकद एकत्र यायला हवी होती आणि ती ताकद एकत्र आली का? ठाकरे बंधू आता एकत्र येताना दिसतात. पाच तारखेच्या अगोदर ही एक नांदी आहे का या गोष्टीची, कारण ते आज पण एकत्र आले?
ठीक आहे, योगायोग समजा, परंतु हे आवश्यक होतं की सर्वांनी मराठी भाषेसाठी एकत्रित येणं ही महाराष्ट्राच्या हिताची काळाची गरज आहे.
सर, एकंदर उद्या अधिवेशन सुरू होत आहे, काय सांगाल सरकारला? कारण अधिवेशनामध्ये कुठे ना कुठे ते सांगतात की अजित पवार असं म्हटले की आंदोलनाची वेळ, मोर्चाची वेळच येऊ देणार नाही.
नाही, अजित पवार साहेब बोलतायत, छगन भुजबळ बोलतायत, बाकीचे भाजपचे सुद्धा काही मंत्री बोलतायत, पण केवळ आणि केवळ आडमुठेपणा जो आहे देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदेचा, त्यामुळे महाराष्ट्रातल्या जनतेला एकजुटीने उभं राहावं लागतंय.
मी म्हणतो महाराष्ट्र जनतेला एकजुटीने उभं राहावं लागतं आणि तेच खरं तर चित्र आता इकडे पाहायला मिळत आहे. एकंदर पाहायला गेलं सगळ्यात मोठी गोष्ट हीच आहे की उद्या अधिवेशन आहे आणि त्याच्या अगोदर जी आरची होळी करणं हे कुठे ना कुठे आपण विरोध दर्शवतोय हे तिकडे सिद्ध होताना दिसतंय. बुवासोबत श्रेयस सावंत, pudhari news, Mumbai.
श्रेयसने नुकतंच दिलेले हे अपडेट आपण पाहतोय. Uddhav Thackeray शिवसैनिकांना या जी आरची राज्यभर म्हणजेच प्रत्येक जिल्ह्यातून आणि तालुक्यामधून होळी करण्याचे आदेश दिलेले होते आणि त्याच पार्श्वभूमीवर मुंबईमधून आणि पुण्यामधून आपण ही ताजी दृश्य पाहतोय. हिंदीच्या मुद्द्यावरून जी आरची होळी करण्यासाठी राज्यभर हे आंदोलक एकवटल्याचं दिसतंय आणि त्याच पार्श्वभूमीवर नुकतेच आझाद मुंबईमध्ये आपण पाहतोय Uddhav Thackeray हे दिसतायत, त्यांच्यासोबत संजय राऊत सुद्धा आहेत. अनेक ठाकरेंच्या शिवसेनेचे नेते सुद्धा यावेळी उपस्थित आहेत. आदित्य ठाकरे स्वतः उपस्थित आहेत. Uddhav Thackeray यांची बैठक सुरू आहे आणि तीच हे ताजी दृश्य आपण पाहतोय. उद्धव ठाकरेंच्या उपस्थितीमध्ये जी आरची प्रतिकात्मक होळी केली जाणार आहे आणि त्याच पार्श्वभूमीवर ही ताजी दृश्य. Uddhav Thackeray आणि संजय राऊत हे आझाद मैदानावर दाखल झालेले आहेत आणि आता त्यांची बैठक सुरू आहे. हिंदीच्या मुद्द्यावरून जी आरची प्रतिकात्मक होळी करण्यात येणार आहे. तीन दृश्य मुंबईमधून ही ताजी दृश्य, Uddhav Thackeray यांची बैठक, त्यानंतर पुण्यामधून सुद्धा ठाकरेंचे समर्थक एकवटल्याचं दिसतंय. मोठ्या प्रमाणात बॅनरबाजी आणि घोषणाबाजी सुद्धा यावेळी केली जाते. मुद्दा काय आहे आपण पाहतोय, हिंदी सक्ती विरोधात हे सगळं सुरू आहे. त्रिभाषा सूत्री संदर्भात काढण्यात आलेला जो जी आर होतो जी आर होता त्याच जी आरला ठाकरे गटाचा विरोध आहे आणि या जी आरमुळे प्राथमिक शाळांमध्ये हिंदी भाषेची सक्ती केली जात असल्याचा ठाकरेंच्या शिवसेनेचा किंबहुना मनसेचा सुद्धा आरोप आहे आणि Uddhav Thackeray त्यांनी त्याच पार्श्वभूमीवर यालाच विरोध म्हणून शिवसैनिकांना या जी आरची राज्यभर प्रत्येक जिल्ह्यामधून आणि तालुक्यामधून होळी करण्याचे आदेश दिले आणि त्याच अनुषंगाने आता मुंबईमधील आझाद मैदानावर सुद्धा या जी आरची प्रतिकात्मक होळी केली जाणार आहे. त्यासाठी हे सगळे शिवसेनेचे कार्यकर्ते एकवटलेले आहेत. हातामध्ये मशाल घेऊन या शिवसेनेच्या कार्यकर्त्यांची ताजी दृश्य ही हातामध्ये घोषणा मशाल घेऊन, बॅनरबाजी करून, झेंडे घेऊन आणि घोषणाबाजी करत हे कार्यकर्ते आक्रमक झाल्याचं दिसतंय. आणि ही आपण पाहतोय ताजी दृश्य पुण्यामधून. पुण्यामध्ये सुद्धा ठाकरेंचे शिवसैनिक आक्रमक झाल्याचं पाहायला मिळतंय. हिंदी सक्ती विरोधात हा सगळा गोंधळ आपल्याला पाहायला मिळतोय. तिकडे आझाद मैदानावर Uddhav Thackeray आणि संजय राऊत हे दाखल झालेले आहेत. थोड्याच वेळात Uddhav Thackeray सुद्धा संबोधित करतील, कार्यकर्त्यांना काय आदेश देतात, काय मार्गदर्शन करतात त्याकडे लक्ष असेल. ही ताजी दृश्य पाहतोय पुण्यामधून. पुण्यामध्ये सुद्धा ठाकरेंचे शिवसैनिक ठाकरे सेनेकडून या जी आरची होळी केली जाते आणि त्याचीच ही ताजी दृश्य आपण पाहतोय. जी आरची होळी करताना ही ताजी दृश्य पुण्यामधून आपण थेट ही दृश्य पाहतोय. ताजी दृश्य आहेत ही. पुण्यामध्ये जे ठाकरेंचे शिवसैनिक आक्रमक झाल्याचं दिसतंय ही दृश्य आपण पाहतोय. बरेच समर्थक एकवटल्याचं दिसतंय आणि मोठा बॅनरबाजीमध्ये. आणि पुन्हा एकदा मुंबईमध्ये येऊयात. ही ताजी दृश्य Uddhav Thackeray, आदित्य ठाकरे, संजय राऊत आणि अनेक शिवसेनेचे नेते यावेळी पाहायला मिळत आहेत. काही वेळातच या समर्थकांशी आणि आंदोलकांशी Uddhav Thackeray संवाद साधतील, काय बोलतात याकडे लक्ष असेल. मात्र उद्धव ठाकरेंनी स्वतः हे आदेश दिलेले होते आपल्या शिवसैनिकांना की या जी आरची होळी कर होळी करण्यात यावी आणि त्याच आदेशानुसार आता राज्यभर हे आंदोलन सुरू आहे आणि त्याच पार्श्वभूमीवर आता आझाद मैदानामध्ये ही दृश्य आपण पाहतोय. बरेच समर्थक आणि कार्यकर्ते एकवटलेले आहेत आणि थोड्याच वेळात Uddhav Thackeray त्यांची भूमिका मांडतील. दुसरीकडे आपण जर पाहिलं तर येत्या पाच जुलैला उद्धव ठाकरेंच्या उपस्थितीमध्ये एक भव्य मोर्चा सुद्धा काढला जाईल आणि याच मोर्चावर आम्ही हा मोर्चा होऊच देणार नाही असे आमचे प्रयत्न सुरू असल्याची प्रतिक्रिया उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी दिलेली आहे. महायुतीकडून, भाजपकडून ही प्रतिक्रिया आलेली आहे. दुसरीकडे आजची ही जी उद्धव ठाकरेंची भूमिका पाहायला मिळते त्यावर आता Uddhav Thackeray काय बोलणार हे सुद्धा पाहणे महत्त्वाचं असणार आहे. हिंदी सक्तीच्या मुद्द्यावर ठाकरे सेनेकडून जी आरची होळी करण्यात येते आणि या समर्थकांची जोरदार घोषणाबाजी.
पार्श्वभूमी जर आपण पाहिले तर मनसे आणि शिवसेना एकत्र येण्याच्या चर्चा होत्या, मात्र त्याच पार्श्वभूमीवर हिंदी सक्तीचा मुद्दा उभा राहिला, हा जो मुद्दा ज्वलंत झाला आणि त्याच पार्श्वभूमीवर Uddhav Thackeray आणि राज ठाकरे हे पाच तारखेच्या मोर्चामध्ये आपल्याला एकत्र पाहायला मिळतील. मात्र त्याच अनुषंगाने या दोनही पक्षांची भूमिका एकच आहे हिंदी सक्ती विरोधात आणि त्यासाठी आता हे आंदोलन आपण पाहतोय. या आंदोलनावर साहजिकच राजकीय वर्तुळामधून सुद्धा विविध प्रतिक्रिया उमटल्या. ही ताजी आपण दृश्य पाहतोय आझाद मैदानावरून. विरोधी पक्षनेते, विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे उपस्थित आहेत. अनेक शिवसेना नेते यावेळी उपस्थित आहेत. स्वतः आदित्य ठाकरे उपस्थित आहेत, संजय राऊत दिसत आहेत, त्यांचे अनेक नेते उपस्थित आहेत. Uddhav Thackeray स्वतः उपस्थित आहेत. काही वेळातच संबोधित करतील, जाहीर सभा त्यांची पार पडेल, या सभेकडे लक्ष असेल. सगळे ताजे अपडेट्स pudhari news तुम्हाला
सोबत खऱ्या अर्थानं आता
देण्याचा प्रयत्न करत आहे. नितीन सरदेसाई सुद्धा यावेळी उपस्थित आहेत. दृश्यांमध्ये आपण पाहतोय मनसे नेते नितीन सरदेसाई सुद्धा काही वेळापूर्वीच त्यांची आपण प्रतिक्रिया पाहिली आणि हे सर्वपक्षीय नेते यावेळी उपस्थित आहेत. ही ताजी दृश्य आपण पाहतो आझाद मैदानावरून. आणि काँग्रेस नेते सुद्धा महत्वाचे उपस्थित आहेत, मनसे नेते उपस्थित आहेत, आदित्य ठाकरे आपल्याला दिसतात, Uddhav Thackeray आहेत आणि काही वेळातच ते संबोधित करतील. या आंदोलकांना आता ते काय बोलणार याकडे सुद्धा लक्ष असेल.